नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. हा माझ्या टेरेसवरचा ड्रॅगन फ्रूटचा वेल आहे. त्याचा व्हिडिओ पण माझ्या चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्की बघा. तर आता मग तुम्ही भाजीपाल्यांचे बी वगैरे लावायला सुरुवात केली का? तर त्याची काय तयारी करायची टेरेसवर भाजीपाला लावण्याची, याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो पण तुम्ही बघा. आणि आज आपण तो भाजीपाला लावण्यासाठी एकदम सुपीक माती कशी तयार करायची ते आपण बघणार आहे. कारण की आपण जेव्हा कुंड्यांमध्ये झाडं लावतो भाजीपाल्याचे, फळांचे, तेव्हा काय असतं, त्या मातीला थोडंसं पोषक द्रव्यांचं लिमिटेशन्स असतं. आपण जे त्याला खत घालतो तर म्हणजे वरनं जास्त खतं घालावं लागतात. तसे जमिनीत झाडं जर असले ना तर आपण वरनं जरी खतं नाही घातलं तर झाडांच्या मुळ्या जमिनीच्या आतमध्ये पाण्याचा आणि अन्नाचा शोध घेतात, म्हणजे तिथपर्यंत जातात त्या. त्याच्यासाठी आपल्याला आता टेरेसवर जेव्हा भाजीपाला लावायचा ना तर भरपूर पोषणमूल्य असलेली माती तयार करायची आहे. तर ती कशी तयार करायची ते आज आपण आता बघू. त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे हे सगळं मी आज तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर ही आहे बागेतील माती. तर ही आता माझी मागच्या वर्षीची, म्हणजे मागच्या सीझनला मी जे भाजीपाला वगैरे लावला होता ना, त्याच कुंड्या आता उन्हाळ्यामध्ये ज्या रिकाम्या केल्या होत्या ना, ती माती आहे. त्या मातीमध्ये पहिले पण भरपूर पोषण म्हणजे खत वगैरे टाकलं होतं, पण आता त्याचं पोषण मूल्य संपलेले आहेत आणि त्याच्यामध्ये भरपूर मी वाळू मिसळलेली होती. पाण्याचा योग्य निचरा होण्यासाठी मातीमध्ये वाळू म्हणजे ॲड करायची आपण, त्याच्यामुळे पाण्याचा निचरा होतो चांगला. आणि कोकोपीट टाकलेलं आहे थोडंसं, आणि पालापाचोळा वगैरे बघ तुम्हाला दिसतोच आहे. आणि हे होममेड कंपोस्ट आहे, म्हणजे किचन वेस्टपासून तयार केलेलं कंपोस्ट आहे. ते काही मी चाळून वगैरे घेत नाही. ते बघा किती छान तयार झालेलं आहे, त्याला कसलाही वास नाही, काही नाही, एवढं सुंदर कंपोस्ट तयार झालेलं आहे. तर जेवढी माती आहे ना तेवढंच आपल्याला खत घ्यायचं आहे. तर तुम्ही गांडूळ खत, शेणखत, कंपोस्ट असं काही वापरू शकता. आता हे आहे शेणखत. तर मी आज शेणखत आणि कंपोस्ट ह्या दोन्हींचा वापर करणार आहे. आज गांडूळ खत नाही आहे माझ्याकडं, ते नंतर मी मोठमोठा आठवड्याला वगैरे असं घालू शकतो आपण. तर शेणखतामध्ये पण नायट्रोजन वगैरे सगळं, फॉस्फरस सगळंच असतं भरपूर प्रमाणामध्ये. त्यामुळं आता शेणखत आणि कंपोस्ट घेतलेलं आहे आज. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत निंबोळी पेंड, राख आणि बरंच काही काही अजून. ही आहे मोहरीची पेंड, ही मी अशी बारीक करून घेतलेली आहे. तर उन्हाळ्यामध्ये काही मी वापरली नव्हती, पण आता वातावरणामध्ये जरा थंडावा येतो किंवा पावसामुळे माती आपली गार होती, तर आपण आता हे मोहरीची पेंड वापरू शकतो. तर ही साधारण 1-2 मुठी मी घातलेली आहे. आणि ही निंबोळी पेंड आहे. निंबोळी पेंड झाडांसाठी खूप चांगली असते. निंबोळी पेंडीमुळं काय होतं, हे खताचं पण काम करतं, त्याच्यामध्ये नायट्रोजन फॉस्फरस पण असतं. आणि याच्यामुळे ते काय होतं, मातीमध्ये जर काही किडी असतील, हुमणी, आळ्या अशा काही असल्या ना, त्याचा बंदोबस्त करते ही कीड, आपलं झाड त्याच्यापासून वाचवते. म्हणून निंबोळी पेंड नेहमी वापरायची.
आणूनच ठेवायची घरामध्ये 10-1 किलो, ते लागतेच आपल्याला. त्याच्यानंतर आता मी टाकते ही राख आहे, ही गोवऱ्यांची वगैरे लाकडं गोवऱ्या आणि जाळून ही राख जी होती ना तयार, ती राख आहे. याच्यामध्ये फॉस्फरसचं भरपूर प्रमाण असतं आणि ही पण कीटकनाशकाचं पण काम करते. म्हणजे आपण बघा मिरचीचं झाड वगैरे असतं ना, त्यातला मावा वगैरे लागतो ना, तर वर्ण टाका म्हणतात. आणि त्याच्यानंतर आपल्याला बुरशीनाशक काहीतरी वापरायचं आहे. तर आता आपण हे सगळं सेंद्रिय पद्धतीने बाग म्हणजे झाड बागकाम करतोय, त्याच्यामुळं मी इथे हळद वापरली आज. ट्रायकोडर्मा नाही आहे माझ्याकडे. आणि ॲक्च्युली फुलांचे वगैरे झाडांसाठी मी जेव्हा माती बनवते ना तेव्हा मी त्यात साफ फंगीसाईड वापरते, पण आज नाही आपल्याला ते वापरायचं, ते केमिकल आहे. ते केमिकल सगळंच टाळायचं आहे आपल्याला, कारण की असं केमिकलचा भाजीपाला तर आपल्याला गावात भरपूर मिळतो बाजारामध्ये. आपण घरी भाजीपाला कशा करता लावतो आहे की आपल्याला सेंद्रिय पद्धतीचा तो मिळाला पाहिजे. आणि हे मायक्रोन्युट्रिएंट आहे बघा अमृतचं, हे पण सेंद्रियच आहे. तर हे असं दाणेदार आहे, तर हे जवळजवळ आपल्याला एक पूर्ण मूठ भरून टाकायची, म्हणजे सगळं पोषक द्रव्य आपल्या झाडांना मिळाले पाहिजे. त्याच्यानंतर आता ही माती आपल्याला चांगली मिक्स करायची. तुमच्याजवळ जर बोनमिल असेल ना तर तुम्ही बोनमिल पण वापरू शकता. माझ्याकडे बोनमिल नाही आहे आता. कोणी स्टोन डस्ट वापरतं, बोनमिल वापरतं. हा बघा आमचा छोटा बागायतदार बागप्रेमी युगंधर, तो पण मला मदत करतोय. माती खूप चांगली मिक्स करून घ्यायची, म्हणजे ते खत आपलं मातीच्या सगळ्या भागांमध्ये गेलं पाहिजे. आपण जेव्हा कुंड्या भरून प्रत्येक कुंडीत समप्रमाणात खत गेलं पाहिजे हे. तर अशी चांगले पोषक माती जर आपण बनवून घेतली ना तर आपल्याला त्याच्यापासून उत्पन्न चांगलं मिळतं. नाही तर तुम्ही नुसतंच लावून दिलं मग काय 2-3 दोडके मिळतात, 2-3 कारले मिळतात आणि आपण म्हणतो मला काही म्हणजे कशाला लावायचा भाजीपाला कुंडीवर आणि मिळतच नाही काही, आणि मग आपण लावायचा कंटाळा करतो. तर ह्याला तुम्हाला ज्या टेरेसवर म्हणजे लिमिटेड जागेमध्ये भाजीपाला करायचा आहे ना त्याला तुम्हाला भरपूर खतं घालायला लागणार, ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. तर तुम्ही पण अजून तयारी केली नसेल तर नक्की तयारी करा. हे सगळं साहित्य आणा, चांगली माती बनवा आणि चांगले भाजीपाला पिकवून आपल्या घरच्या लोकांना चांगला सेंद्रिय विषमुक्त भाजीपाला खायला देऊ आपण. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींबरोबर नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.